मिरजेत योगीनगर या ठिकाणी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या संकल्पनेतून लुंबिनी बुद्ध विहार याची स्थापना करण्यात आली आहे. या विहारामध्ये ग्रंथालय देखील करण्यात आले आहेत, ज्यामुळे इतर समाजातील मुलेही अभ्यास करून पुढे चांगले शिक्षण घेऊन उच्च दर्जाच्या अधिकारी बनतील. हा दृष्टिकोन समोर ठेवून बुद्ध विहार आणि ग्रंथालयाची स्थापना माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केली. या बुद्ध विहारमध्ये योगेंद्र थोरात यांनी जल्लोष आणि डॉल्बीला फाटा देत विचारांची जयंती साजरी केली. यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चित्र, भारतीय संविधानाचे कलमे पाठांतर स्पर्धा, बाबासाहेबांच्या जीवनगाथेवर वक्तृत्व स्पर्धा तसेच तीन ते चार तास वाचन करून बाबासाहेबांना अभिवादन करून विचारांची जयंती साजरी करण्यात आली. दुसरे वर्ष असून सलग दुसऱ्या वर्षी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी बाबासाहेबांच्या विचारांची जयंती साजरी करत समाजात नवीन आदर्श निर्माण केला.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आज मिरजमध्ये लुंबिनी बौद्ध विहार योगीनगर जे आम्ही सगळ्यांनी इथं स्थापन केलेलं आहे, तिथे खूप चांगले लोकांचे उपक्रम सुरू आहेत. आज मुलांनी नऊ ते बारा पर्यंत वाचन केले, अजूनही वाचन चालू आहे. संविधानाची कलमं आम्ही आम्हाला वाटलं होतं चौदा पंधरा येतील, मुलं पन्नास पर्यंत संविधानाची कलमं आज सांगत आहेत. वाचन केलेल्या मुलांची तर अजून संख्या वाढतच आहे. आणि मुलांची चित्रकला बघितली आपण तर doctor A P J Abdul Kalam असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांची खूप चांगली त्यांनी चित्र रेखाटलेली आहेत. आणि वक्तृत्व स्पर्धा, गाणे आपण पाहू शकता की मुलींनी रांगोळी इतकी चांगली काढलेली आहे. हे स्वयंभू पद्धतीने व्हायला लागले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी आम्हाला प्रेम आहे, ते प्रेम आम्ही व्यक्त करायला लागलोय. आम्ही भाषणातून व्यक्त करतोय, आम्ही कवितांमधून करतोय, आम्ही गाण्यांमधून करतोय, आम्ही चित्र काढून करतोय. या प्रकारची विचारांची जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची झाली पाहिजे. त्यांच्याच मूर्तीपुढं डॉल्बी लावून सगळ्या सत्यानाश जे सुरू आहे ती या पुढच्या पिढीनं करू नये म्हणून आम्ही छोटासा प्रयत्न करत आहे. आम्हाला माहीत आहे की जंगलात आग लागलेली आहे, मात्र आम्ही चोचीनं पाणी टाकून आम्ही सगळेजण त्या विचाराचे आम्ही हे आग विझवायचा प्रयत्न करतच राहणार. पुढच्या वर्षी पण आम्ही असे उपक्रम घेणार. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्यासाठी फक्त जयंतीपुरते नसून आमच्या त्या आत्म्यात बसलेले आहेत, आमच्या विचारात बसलेले आहेत आणि आम्ही त्यांना कधीही निरोप देणार नाही. उलटा आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारच आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षणासाठी या मुलांसाठी मी नगरपालिकेच्या शाळा डेव्हलप केलेलेच आहेत. संघटित व्हा. मला म्हणायला आज हे वाटेल की आज दोन मंडळ असतील तर एक मंडळ झालं पाहिजे, मात्र एक दोन मंडळाचे चार मंडळ होत आहेत. हे कोण करतंय, कुणाच्या फायद्यासाठी करतंय, हे युवकांनी थोडा विचार केला पाहिजे. आणि आपलं आपलं लक्ष आणि आपली चाल, आपली वाटचाल सगळंच आपलं बौद्ध विहाराच्या दृष्टीनं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा महान व्यक्ती आपल्याच जन्मलेला आहे, त्याची गुण आणि सगळं घेऊन लोक बाहेरचे देश आज पुढे जात आहेत. आपणही पुढे गेलं पाहिजे. आपल्या मुलांना, पुढच्या पिढीला आपण चांगलं शिकवूया आणि या जयंतीनिमित्त हा चांगला उपक्रम आपण घेऊया असं मी सगळ्यांना विनंती करतो, सूचना करतो. जय भीम, जय भीम, जय भीम.